INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांनी घाटकोपर येथे मराठी बोलणे गरजेचे नाही अशा मराठी भाषेबाबत केलेल्या वक्तव्याबाबत वाद निर्माण झाला असून महाराष्ट्राची राज्यभाषा असणाऱ्या मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैयाजी जोशी यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. त्याच अनुषंगाने भैयाजी जोशी यांच्या मराठीबाबतच्या वक्तव्याचे निषेधरूपी पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून भैयाजी जोशी यांच्या मराठीबाबतच्या वक्तव्याविरोधात राज्यभर तीव्र निषेध आंदोलन देखील केली जात असून त्याच अनुषंगाने उल्हासनगर येथे शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडरे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे तथा उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच शिवसेना उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव यांच्या प्रमुख आयोजनात मराठा सेक्शन उल्हासनगर 4 शिवसेना शाखा परिसरात निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, भीमसेन मोरे तसेच उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया तसेच महिला आघाडी विधानसभा संघटक मंगला पाटील तथा उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर निषेध आंदोलनाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या मराठी भाषेबाबतच्या वक्तव्याविरोधात शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडरे यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू तसेच उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांच्या प्रमुख आधिपत्य मराठा सेक्शन उल्हासनगर 4 शिवसेना शाखा परिसरात आयोजित सदर तीव्र निषेध आंदोलनाला शहर प्रमुख कुलविंदर सिंग बेस, प्रकाश चौधरी तसेच उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव, राजू माने, विधानसभा संघटक मंगला पाटील, उपशहर संघटक सुनीता गव्हाणे, विभाग संघटक कल्पना यादव, शाखा संघटक सोनी आव्हाड, विभाग प्रमुख माया कदम, उपशाखा संघटक प्रणिता शिरवडकर तसेच सुरेश कुमार हिरवानी, संदीप बिरारी, आदिनाथ पालवे, भगवान मोहिते, अनिल यादव असे व इतर असंख्य शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा महिला आघाडी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या विरोधात जोरदार निषेध आंदोलने केली. तसेच सदर प्रसंगी भैयाजी जोशी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. उपजिल्हा प्रमुख भीमसेन मोरे, महानगर प्रमुख राधाचरण करोतिया, शहर प्रमुख प्रकाश चौधरी तसेच शिवसेना शाखा संघटक सोनी आव्हाड यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाह भैयाजी जोशी यांच्या मराठी भाषेबाबतच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. तसेच अलीकडेच केंद्र सरकारकडून अभिजात दर्जा प्राप्त झालेली मराठी भाषा ही महाराष्ट्राची केवळ राज्यभाषाच नसून अभिमान आहे. तसेच मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी प्रमुख मागणी करताना यापुढे कोणत्याही परिस्थितीत मराठी भाषेबाबत अपमानास्पद वक्तव्य खपवून घेतली जाणार नसून शिवसेनेच्या माध्यमातून तीव्र जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उल्हासनगर महानगर प्रमुख राधाचरण करोतिया यांनी राज्य सरकारला दिला. Bureau report, India Times News.
निषेध.
असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, अरे चड्डीवाल्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आप चड्डीवाल्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
मुर्दाबाद,
खाली डोकं वर पाय.
भैया जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रीय सेवक संघाचा, राष्ट्रीय सेवक संघाचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे भैया जोशीचा, भैया जोशीचा निषेध हो. खाली डोकं वर पाय.
भैया जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
माफी मागा, माफी मागा.
भैया जोशी माफी मागा.
माफी मागा, माफी मागा.
भैया जोशी माफी मागा. भैया जोशीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भैया जोशीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. निषेध, निषेध, निषेध. भैया जोशीचा निषेध.
आमच्या साहेबांची
नाही कुणाच्या बापाची.
मराठी भाषा आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
निषेध असो, निषेध असो.
भैया जोशीचा निषेध असो.
मराठीचा तिरस्कार करणाऱ्या सरकारचा, मराठी भाषेचा तिरस्कार करणाऱ्या सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भैया जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जोशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
माफी माग, माफी माग.
भैया जोशी माफी माग.
माफी माग, माफी माग.
भैया जोशी माफी माग.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, आदित्य साहेब ठाकरेंचा. निषेध, निषेध, निषेध.
सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाबासाहेब
आंबेडकरांचा, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. मराठी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मराठी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या
हटाव, फडणवीस हटाव.
साहेब, भैया जोशींच्या वक्तव्याविरोधात आज आपण आंदोलन केलेले आहे, काय सांगाल?
भैया जोशी बद्दल जे बोलायचं आहे तेवढं त्यांना आम्ही त्यांना निषेध केलेला आहे. भैया जोशी ही व्यक्ती अशी आहे की तिला मुंबईचं माहीत नाही की मुंबईला मराठी टक्का किती आहे. मराठी माणसाची मुंबई आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे आवाज मारलेला आहे की मराठी माणसाची मुंबई आहे, हे भैया जोशी हे एमपीतले आहेत, त्यांना मुंबईचा अनुभव नाही, म्हणून त्यांनी असे वाईट शब्द केलेले आहेत. त्याबद्दल आज आम्ही त्यांचा निषेध करत आहे.
स्वयंसेवक संघाचं जे भैया जोशीने जे आपल्या मराठी भाषेच्या विरोधात जे यांनी वक्तव्य केलं ते फार चुकीचं आहे, फार निंदनीय आहे आणि यांना दुसरा काहीच काम राहिलेलं नाही. फक्त 2014 पासून केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आली आणि महाराष्ट्र राज्यामध्ये खोटे खोटे नाटे आरोप करतात आणि महागाई आहे त्याच्या काय व्यवस्था करत नाही. एवढे लोक त्रास आहे सर्वांना. कुठल्या प्रकारचा यांनी वायदे केले, एकही वायदा पूर्ण केला नाही. यांनी 15-15 लाख रुपये देणार आहे, रोजगार देणार आहे, नाही दिलं. यांनी वायदा केला की या भारत देशामध्ये कुठल्याही महिलावरती अत्याचार अन्याय होऊ देणार नाही, आज खुलेआम होते. आणि दुसरी कुठल्याही प्रकारचा या भारत देशामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये कामं नाही करत आणि असे खोटे नाटे हे केलं आपल्या मराठी भाषेवरती वक्तव्य करून, याचा आम्ही निषेध करतोय. तसा इथे उल्हासनगर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टीतर्फे याचा निषेध करण्यात आलेला आहे आणि हे एकही शिवसैनिक खपवून घेणार नाही. याचे नंतर बडं आंदोलन होईल.
काल परवा आलेल्या भैया जोशी महाराष्ट्रामध्ये त्यांनी घाटकोपरमध्ये येऊन मराठी भाषेचा द्वेष केला, मराठी भाषा मुंबईची नाही असं वक्तव्य केलं आणि ह्या वक्तव्याने त्यांनी एक प्रकारचं RSSच्या आतला जे मुळात आहे, पोटात आहे ते त्यांनी ओठात आणून दाखवलं आणि महाराष्ट्राचा द्वेष करणाऱ्या ह्या भैया जोशीचा आज महाराष्ट्रभर तिरस्कार होत आहे आणि त्याचा सर्व ठिकाणी निषेध करत आहोत. मुंबई महाराष्ट्रापासून जो तोडण्याचा त्यांचा जे एक डाव आहे तो अशा याच्याने त्यांच्या समोर येत आहे. हे मराठी माणसांनी आणि मुंबईकरांनी विशेषतः लक्षात घ्यायला हवं आणि येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये ह्या भाजपच्या ह्या चड्डी RSSच्या लोकांना, RSSच्या पालतू लोकांना त्यांचा गावचा रस्ता दाखवला पाहिजे. एमपीचा असणारा भैया जोशी तो महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्र भाषेचा द्वेष करतो, हा शिवसेना कधी खपवून घेणार नाही. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आज असते तर त्यांनी त्याला बदलूनच टाकलं असतं. पण आम्ही त्या उद्धव साहेबांचे आहोत.
आम्ही उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. जर आमच्या समोर आलं तर आम्ही त्याला बदाडल्याशिवाय राहणार नाही.
जय महाराष्ट्र. सर्वांनाच आतापर्यंत माहीत झालं असेल की भैया जोशी यांनी काय वक्तव्य केलं आहे. मुंबई ही आपली शान आहे आणि आपला मानही आहे आणि मराठी भाषा ही मुंबईची शान आहे. त्यामुळे मराठी भाषेबद्दल केलेला त्यांनी अपमान मराठी माणूस कधीही खपवून घेणार नाही आणि म्हणून त्यांच्याविषयी हा जाहीर निषेधार्थ आंदोलन आम्ही करण्यात आले आहे. आम्हाला अपेक्षा आहे की हे सगळं केलेलं आंदोलन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून सर्वजणांनी एकत्र येऊन मराठी भाषेसाठी, आपल्या मुंबईसाठी, मुंबईच्या शानसाठी सर्वांनी एकत्रित येऊन या आंदोलनाला सहकार्य करून आणखीन पुढे घेऊन जाऊन भैया जोशी यांनी माफी मागावी. सर्व शिवसैनिक इथं एकत्रित येऊन त्यासाठी जाहीर निषेधार्थ आंदोलन करत आहेत आणि त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल कोणीही त्यांनी ही गोष्ट खपवून घेणार नाही. शिवसैनिक हे नेहमी अशा सगळ्या गोष्टींसाठी विरोधार्थ असणार आहेत आणि कोणीही मराठी भाषेचा अपमान हा खपून घेणार नाही. त्यासाठी आम्हा सर्व शिवसैनिकांची विनंती आहे की जास्तीत जास्त शिवसैनिकांनी, मराठी भाषिकांनी एकत्रित येऊन भैया जोशी यांना विरोधात जाऊन त्यांचा निषेधार्थ आंदोलनात आम्हाला सहकार्य करावे. जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव बाळासाहेब ठाकरे जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.